नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या मध्ये आपण बघणार आहोत एक DP एक शेतकरी योजना. यामध्ये प्रत्येकी शेतकऱ्याला तसेच प्रत्येकी शेतकरी अर्जदाराला त्याच्या शेतामध्ये प्रत्येकी एक DP लावता येणे येणे शक्य होणार आहे. या योजनेद्वारे जे की आपल्याला वीज पुरवठा खंडित होणे तसेच त्या संबंधित अनेक प्रॉब्लेम जे आहेत त्या समस्यांना आता सामोरे जावे लागणार नाही, जेणेकरून आपल्या शेतात प्रत्येकी DP येणे आता सोयीचे झाले आहे. तर या योजनेची सखोल माहितीसाठी आपल्याला पूर्ण पूर्ण बघावं लागेल. तर व्हिडिओ सुरुवात करूयात. एक DP एक शेतकरी एक DP योजनेचे प्रामुख्याने आता उद्दिष्ट बघू. यामध्ये लघुदाब वाहिनी तसेच वाढल्याने ग्राहकांना कमी दाबाने वीज पुरवठा होणे, विद्युत पुरवठामध्ये वारंवार बिघाड होऊन ग्राहकांना ग्राहकांना वीज पुरवठा खंडित होणे, तांत्रिक वीज वाढणे, रोहित तसेच बिघाड होण्याच्या प्रमाणामध्ये वाढ, विद्युत अपघात, लघुदाब वाहिनीवर आकार टाकून विद्युत चोरी करणे इत्यादी समस्यांना शेतकऱ्यांना तोंड द्यावं लागत असते. या समस्यांना सोडवण्यासाठी ही उद्दिष्ट एक शेतकरी एक DP योजनेद्वारे ठेवण्यात आले आहे. यामुळे अखंडित आणि शाश्वत वीज पुरवठा करणे उद्देश साध्य होणार आहे. तसेच या समस्येचे निवारण करण्यासाठी राज्यातील कृषी पंपांना यापुढे उच्च उच्चदाब वितरण प्रणालीद्वारे वीज पुरवठा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे उच्चदाब वितरण प्रणालीमुळे अखंडित व शाश्वत वीज पुरवठा होण्यास विद्युत आणि अपघात, रोहित्र बिघाड या तिन्ही बाबींमध्ये घट होणार आहे. यामुळे रोहित्र नादु नादुरुस्त होण्याचे प्रमाण अत्यंत कमी होणार असून अनधिकृत वीज जोडणी होणार नाही याचीसुद्धा काळजी घेतली जा घेतली जाणार आहे. तर आता बघूयात या योजनेच्यासाठी पात्रता तसेच अटी म्हणजे एलिजिबिलिटी क्रायटेरिया एक DP एक शेतकरी योजनेसाठीचा आता आपण बघणार आहोत. यामध्ये महाराष्ट्र राज्याबाहेरील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ देणार जाणार नाही. तसेच फक्त महाराष्ट्रातील राज्यातील शेतकऱ्यांना एक DP एक योजना एक शेतकरी ही योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. अर्जदाराकडे शेतकऱ्यांकडे दोन हेक्टरपेक्षा कमी जमीन असावी. तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी शेतकऱ्याचे वयाची अट कोणतीही ठेवण्यात आलेली नाही. या योजनेचा लाभ केवळ आर्थिकदृष्ट्या दुर्बल वर्गातील शेतकरी घेऊ शकतात. तसेच शेतकऱ्यांना प्रति एच पी सात हजार रुपये इतकी रक्कम महावितरणला अदा करावी लागेल. श अर्जदार महिला विधवा असल्यास अशा महिलांना अर्ज अर्जासोबत पतीचे मृत्यूपत्र जोडणे आवश्यक असणार आहे. तसेच अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांना पाच रुपये इतकी रक्कम अदा करावी लागणार आहे प्रति एच पी. अर्जदार अपंग महिला असल्यास अशा महिलांनी अर्जासोबत अपंगत्वाचे प्रमाणपत्र जोडणे आवश्यक ठरणार आहे. तसेच अर्जदार अपंग महिला या योजनेचा लाभ पुरुषांना व महिला महिलांना दोघी कॅटेगरींना दिला जाणार आहे. अशा या योजनेसाठीची पात्रता व अटी ठेवण्यात आल्या आहेत. आता बघूयात या योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे. जवळच्या शेतकऱ्याचे लाईट बिल, आधार कार्ड, सातबारा उतारा, ऑटो उतारा, शंभर रुपयेचा स्टॅम्प, जातीचा दाखला तसेच मोबाईल नंबर हे आवश्यक कागदपत्र या योजनेसाठी लागणार आहेत. आता बघूयात या योजनेचे फायदे. ज्या शेतकऱ्या शेतकऱ्यांच्या दोन हेक्टरपेक्षा कमी जमीन आहे त्यांना प्रति एच पी मात्र सात हजार रुपये द्यावे लागणार आहेत. तसेच जे शेतकरी अनुसूचित जाती जमातीतील एस सी एस टी प्रवर्गातील आहेत त्यांना फक्त पाच रुपये प एवढे पैसे महावितरणला अदा करावे लागणार आहेत.
आता बघूयात या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करले करण्यासाठी पुढे दिलेल्या लिंकवर म्हणजे H T T P S Mahadhi dot S dot com dot in या याच्यावर आपल्याला क्लिक करावे लागणार आहे. त्या पेजवर घेऊन जाऊन नवीन कनेक्शनसाठी अर्ज भरा या पर्यायावर क्लिक करणार करावे लागणार आहे. त्यानंतर ॲग्रिकल्चरवर क्लिक करा. पुढे हॉर्स पॉवर म्हणजे एच पी निवडा. दिलेल्या बॉक्समध्ये क्लिक करा आणि सबमिट करा. पुढे तुमच्यासमोर एक नवीन फॉर्म उघडेल, त्यावर तुमची माहिती भरा आणि सबमिट करा. फॉर्म सबमिट केल्यानंतर डॉक्युमेंट जमा करण्यासाठी अपलोड डॉक्युमेंट्सवर क्लिक करा व त्यानंतर mail I D, mobile number आणि कागदपत्रे सबमिट करा. शेवटी पैसे भरल्यानंतर आपला फॉर्म व तसेच अर्ज हा चांगल्या प्रकारे त्यांना जाणार आहे. जर आपल्याला काही अडचण असेल किंवा फॉर्म संबंधित अर्ज अपलोड होणे याबद्दल काही शंका येत येत असतील तर आपल्याला खाली दिल्याप्रमाणे राष्ट्रीय टोल फ्री क्रमांक एकोणावीस बारा स्लॅश एकशे एक्क्याण्णव वीस तसेच महावितरण टोल फ्री क्रमांक अठराशे एकशे दोन चौतीस पस्तीस किंवा अठराशे दोनशे तेहतीस चौतीस पस्तीस या क्रमांकावर आपण फोन करून आपल्या शंकाचा निराकरण करू शकतो. तर आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.